आणि चल की बाळा चहा पिऊन ये, चल.
नाही सोडू का तुम्हाला? मग ते कुठून कशाने येतात मग? चालत येतात.
sahyadri च्या डोंगर रांगांमध्ये बरसणाऱ्या पावसामुळे कोरडी पडलेली धरणं आता पुन्हा हळूहळू भरू लागली होती. नवचैतन्याचा बहर आलेल्या sahyadri ची अगदी हजारो वर्षापासून राखण करत असलेला तोरणागड देखील या दाट धुक्यांच्या मुलायमदार पांघरुणामध्ये काही काळ विसावा घेताना दिसला. पावसाने सुखावलेल्या बळीराजाची जागोजागी लगबग दिसत होती. आज सोबतीला मुसळधार पावसाच्या सरी होत्या. आजची भटकंती आहे या दाट धुक्यात लपलेल्या एका छोट्याशा गावाची आणि त्या गावाजवळ असणाऱ्या एका दुर्मिळ देवराईची. जमिनीवर दाटी करून बसलेल्या धुक्यांच्या मधून रस्ता शोधत मी गावामध्ये पोहोचलो. सध्या भात शेतीचे आणि आषाढी वारीचे दिवस आणि म्हणूनच गावामध्ये कोणीच नजरेस पडत नव्हते. रस्त्याच्या आडोशाला एक शाळा होती. आत डोकावले तर 4 विद्यार्थी आणि एक शिक्षक दिसले. सरांना रस्त्याबद्दल विचारले आणि शाळेच्या डाव्या बाजूने देवराईकडे निघालो.
बाबा मंदिर कुठे आहे? मंदिर
वरच्या रस्त्याने जाऊ नका, खालच्या रस्त्याने जा.
खालतून जाऊ का?
हां, खालून गाडी जाते.
गाडी जाते का?
रस्ता पूर्णपणे मातीचा आणि निसरडा असल्याने बाईक रस्त्याशेजारीच लावली आणि चालत निघालो. काही अंतर चालल्यानंतर निसर्गाचा तो अद्भुत ठेवा माझ्या नजरेसमोर आला. देवराईच्या प्रवेशद्वारावर पोहोचताच पावसाच्या सरींनी माझे स्वागत केले. मंदिराच्या आसऱ्याला थांबून तासभर मी आजूबाजूची गर्द वनराई आणि आकाशातून कोसळणाऱ्या जलधारांचा सोहळा बघण्यात घालवला. पावसाने थोडा विसावा घेतला आणि मी आपल्या पूर्वजांनी त्यांच्या अद्भुत कलेतून निर्माण केलेल्या शिल्पकलेच्या माळेतील एक एक मोती माझ्या नजरेतून वेचायला सुरुवात केली.
हे दोन नंदी आहेत, एक छोटी आहे आणि एक मोठी मूर्ती आहे. त्या काळाबरोबर त्यांची आता पावसा पाण्यामुळे झीज झालेली आहे. आणि इकडे हे काही खांबांचे अवशेष आहेत मंदिराच्या. नंदीच्या डाव्या बाजूला इकडे काही विरगळी आहेत. आता ही जी दिसते, हा जो हात आहे असा असा आणि असा, ही समोरची जी आहे, जो हात दिसतोय आपल्याला, ही सतीशिळा आहे आणि ह्या बाजूच्या विरगळी आहेत. म्हणजे त्या काळी काही पराक्रम गाजवलेल्या ह्या व्यक्ती असतील, महत्त्वाचं काम केलेल्या, त्यांच्या स्मृतीमध्ये, त्यांच्या आठवणीमध्ये. आता ही इकडची सर्वात बाजूची आहे मोठी, ही पण सतीशिळाच आहे, कारण की हिच्यावर पण हातच आहे. बरेच अवशेष अशा अस्ताव्यस्त पडलेले तिकडं, थोडे या साईडला आले.
तर इथे हे बघा असे गाडलेले आहेत जमिनीमध्ये. खूप मोठं मंदिर असेल, पण हे सगळे जर अवशेष पाहिले ना तर एक अंदाज आपण लावू शकतो की या ठिकाणी पूर्वी खूप मोठं प्राचीन मंदिर असेल आणि त्याचे फक्त आता अवशेष असे इकडे तिकडे पडलेले आहेत. हे बघा, ते समोर विटांच्या पाठीमागे खांबाचे जे खालचे जोते असतात ते आहेत. त्यानंतर तिकडे पलीकडे झाडांमध्ये काही दिसत आहेत.
इतिहासाची आणि शिल्पकलेची आवड असणाऱ्या माझ्यासारख्यांसाठी हे ठिकाण म्हणजे एक ग्रंथच.
हे बघा, असेच पडलेले आहेत अस्ताव्यस्त इकडे तिकडे. हे खाली खांबांचे जे खांब असतील ते लॉक करण्यासाठी ते खाली केलेलं आहे त्याला. म्हणजे ते जे समोर दिसतंय गोल खड्डा, त्याच्यामध्ये हा खांब लॉक केला जातो. म्हणजे हे खांबांचे सगळे पार्ट आहेत आणि या सर्व वास्तू असे अस्ताव्यस्त पडलेले आहेत इकडे तिकडे. आता ह्या मंदिराच्या डाव्या बाजूला इथे एक नंदीचा अवशेष दिसतोय समोर तुटलेल्या अवस्थेमध्ये, आणि इथून एक खाली जायला मार्ग आहे. तर इथे असं एक चौकोनी टाके दिसेल, पण हे टाके नाहीये, त्याच्या आतमध्ये एक शिवपिंड आहे. आता हे सर्व पाण्याने भरलंय, त्यामुळे काय व्यवस्थित दाखवता येणार नाही. आता ह्या मंदिराचं नूतनीकरण चालू आहे, म्हणजे हे सगळं नवीन दिसेल आता सिमेंटचं. पूर्ण पावसाचं पाणी जमा झालं इथे. आतमध्ये काहीच दिसत नाही, खूप अंधार आहे. शिवपिंडी आहे आणि बहुतेक इथे पण पाणी जमा झाले.
इथे मंदिराच्या मागील बाजूस आलं तर हे आजूबाजूने जे चौथरे दिसतात हे पूर्वीच्या मंदिराचं पूर्ण क्षेत्र असेल त्यावेळेस. आता हे इथे मागे एक झाड आहे फणसाचे आणि ते बरेच उंच झाड आहे. इकडे मागच्या बाजूला खूप पाहण्यासारख्या गोष्टी असतील इथे आतमध्ये सर्व जंगलामध्ये. पण आता मी एकटाच आहे आणि शिवाय पाऊस पण पडतोय, त्यामुळं शूट करायला थोड्या अडचणी येत आहेत. असे उंचच उंच दुर्मिळ वृक्ष आहेत आणि घनदाट देवराई एकदम. हे मंदिराच्या थोडे इथे पुढे आलं ना की इथे काही ही खाली पादुका आहेत आणि ही एक मूर्ती आहे. या मूर्तीपासूनच थोडं उजव्या बाजूला आलं तर इथे देखील एक विरगळ आहे आणि ही खूप मोठी आहे. म्हणजे ही जवळजवळ 5 खणाची विरगळ आहे. म्हणजे जे कप्पे दिसत आहेत ह्या मोठ्या विरगळी आहेत.
आपल्या चाणाक्ष पूर्वजांनी जतन करून ठेवलेला हा नैसर्गिक आणि ऐतिहासिक ठेवा यापुढेही जतन करण्याची आता आपली जबाबदारी आहे. मी हा संपूर्ण परिसर बघून होईपर्यंत थांबलेला पाऊस आता मात्र प्रचंड वेगाने आला.
हे बघा, हा समोर जो रस्ता दिसतोय हा गावाकडून आलेला आहे, त्या गावातून. आणि इथे मी बाईक ठेवली होती आणि हा रस्ता जो आहे वरती तो त्या धरणाकडे जातो आणि इथूनच खाली एक रस्ता जातो, तो त्या देवराईमध्ये जाणार आहे.
गावामध्ये आल्यावर माणसं तर कोण दिसली नाही आहेत, पण इथे एक शाळा आहे. शाळेमध्ये काही 5-6 मुलं आहेत. मी काही खाऊ म्हणजे बिस्किट वगैरे आहेत माझ्या बॅगमध्ये, ते देऊया त्यांना. हे बघा प्राथमिक शाळा.
करा आणि ठेवून देतो.
किती मुलं आहेत सर शाळेमध्ये?
शाळेत 8 आहेत, पण आज 4 होते. पाऊस खूप आहे ना वरती.
म्हणजे पावसामुळे येऊ शकले नाहीत.
4 मुलं आले पावसामुळे नाही आले आज, आणि गावात माहीत पण झालं ना, त्यामुळे ते मुलं आले नाही.
अच्छा,
2 गावातली आणि 2 वस्तीतली बाहेरची
मग ते कुठून कशाने येतात मग?
चालत जातात.
चालत येतात. 2 किलोमीटरवरून पावसाची चालत येतात. बघा किती लहान लहान मुलं आहेत ही. ग्रामीण भागात शिक्षण घेणं पण तेवढं सोपं नाही आता. बाळा नाव काय तुझं? पूजा कोंडीबा ढेबे. आणि तुझं?
अनु शशिकांत बोरगे.
अनु शशिकांत बोरगे. आणि तुझं काय?
शौर्य शशिकांत बोरगे.
आणि तुझं बाळा?
बबन कोंडवाडे.
बबन कोंडीबा ढेबे. म्हणजे हे 2 ढेबे दिसतात ही वाडीवरून येत असतील.
ही बहीण वाडीवर.
आणि हे सर आहेत इथे प्राथमिक शाळेवर शिक्षक. सर आपला काय परिचय?
सचिन भोंग, सचिन राघू भोंग.
अच्छा, तुम्ही इथे असता का?
हा, 5 हा एकटाच आहे.
एकटेच आहात?
रेनकोटची व्यवस्था झाली तर रेनकोटची.
रेनकोट, हां.
हा
आणि अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत ग्रामीण भागात मुलं शिक्षण घेत असतात. तर आपण बघूया यांच्यासाठी रेनकोटची वगैरे काही व्यवस्था होते का, आणि अजून काही जमलंच तर नक्कीच प्रयत्न करू आम्ही.
हो, तुमच्या अजून साहित्य काय जर भेटलं तर रेग्युलर मुलं येतात, अभ्यास करतात, दुपारचं जेवण वगैरे आहे, जेवण वगैरे करून शाळेतच असतं.
नक्कीच प्रयत्न करू. जेवण शाळेतच मिळतं का?
हो, जेवण 2:30ला झालं ना त्यांचं, 1:30 ते 2:30च्या दरम्यान जेवण वगैरे करून नंतर 5 वाजता जातात घरी.
अच्छा अच्छा.
नंतर त्यांचे पालक वगैरे येतात न्यायला.
पालक न्यायला येत असतील, हां, कारण की शक्य नाही एवढ्या छोट्या मुलांना.
हां, खूप लहान आहेत आणि डोंगरातून वगैरे येतात असं म्हणजे जातात
शाळा बघा किती छान सजवून ठेवलेली आहे, असे तक्ते वगैरे लावून.
तर लाईट एक 8 दिवस झाला लाईट नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम जरा थोडा अंधार अंधार.
8 दिवस झालं सर म्हणतात लाईट नाही या भागामध्ये.
Bye bye. Bye bye.
bye.
मुलांचा आणि सरांचा निरोप घेऊन पुन्हा वाटेला लागलो.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही होय bhordi.
तुम्ही ते तुमची घिसरमध्ये बहीण आहे का?
हाय हाय.
आहे ना, जणी आहे.
हा हाय. का रे बाळा?
चेहऱ्यावर नाही ओळखलं तुम्हाला.
हाय.
मी गिसरचा आहे.
गिसरचा इकडे कुठं आलता?
हो, तिकडे ते मंदिर आहे ना आपलं, ते मंदिर पाहायला आलो होतो.
हा हाय. चल की चहा पाणी घेऊन जा.
चहा नको, नको चहा,
हा चल की. आय आहे का बरं?
सगळी बरी आहेत.
हाय. आणि चल की बाळा चहा पिऊन ये चल.
नाही सोडू का तुम्हाला?
मला सोड आणि चहा पिऊन ये चल, म्हणजे ध्यान काढशील मावशी आहे म्हणून.
चहा नको.
चल काय चल चहा पिऊन ये, चल चहा देते बाबा.
थांबा, गाडी वळवतो. बसला का?
sahyadri मध्ये फिरताना अशी अनेक मायेची माणसं भेटतात. मावशींच्या घरी चहा घेतला आणि पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला लागलो. वाटेमध्ये जागोजागी जमिनींना तारेचे कुंपण दिसत होते. बहुतेक जमिनी विकल्या गेल्या आहेत. ज्या निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी लोक जगभर फिरतात तो निसर्ग आपल्या दारामध्ये आहे. जमिनी विकू नका, नाहीतर एक दिवस आपल्या स्वतःच्याच गावामध्ये आपल्याला पाहुणे म्हणून जगावे लागेल.